हाय फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत शाबूपासून झटपट होणारा चीज वडा. तर आपण नेहमीच उपवासाला साधे शाबू आणि बटाट्याचे वडे बनवत असतो. तर आपण लहानांपासून ते मोठ्यांना आवडतील असे चीज वडा बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपे आहेत आणि तेवढेच खायला टेस्टी लागतात. चला बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पाहू शकता शाबू व्यवस्थित भिजला गेलेला आहे. तर हा शाबू मी रात्रभर भिजवून घेतला आहे. तर शाबू भिजवताना शाबू एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि शाबूमध्ये पाणी अगदी बोटभर शाबूच्या वरती थोडं पाणी राहील एवढंच पाणी टाकायचं आहे आणि भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही सकाळीसुद्धा भिजवू शकता, दोन तीन तासामध्ये सुद्धा चांगला शाबू भिजला जातो. तर आता इथे आपण अर्धा चमचा जिरे टाकलेत, एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे आणि दोन शिजवून साल काढून हे बटाटे किसून घेतलेले आहेत ते टाकून घेतलेत. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची टाकली तरीही चालेल. आता यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण टाकून घेऊयात शेंगदाण्याचा कूट. तर इथे मी तीन चमचे किंवा चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. कूट कमी जास्त झाला तरीही चालेल, असं काही नाही की एवढंच पाहिजे, कमी जास्त होऊ शकतो. तर छान कुटामुळे आणि बटाट्यामुळे याला बाइंडिंग येतं आणि कूट जाडसर वापरायचं आहे म्हणजे वडे खायला खूप छान क्रिस्पी कुरकुरीत लागतात. तर आता हे आपण सर्व एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मळून घेऊयात. बटाटा किसून नाही घेतला तरीही चालेल, हाताने चांगला मॅश केला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता आपण हे सर्व एकजीव होईपर्यंत मळूयात, म्हणजे यामध्ये सर्व मीठ मसाला आपण जो टाकलेला आहे ते व्यवस्थित सगळ्या शाबूला लागला जाईल. तर हे पहा, अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार व्हायला हवं. खूप बटाटा टाकला तर खूप चिवट होतं हे सारण, त्यामुळे एवढ्या शाबूसाठी इथे मी एक वाटी शाबू घेतलेला आहे, त्यासाठी दोन बटाटे वापरलेले आहेत. तर इथे मी चीज घेतलेलं आहे, तर हे प्रोसेस्ड चीज आहे, तुम्ही कोणतंही चीज वापरू शकतात. किसून घेतले मी. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि तुम्हाला जेवढ्या आकाराचे इथे शाबूचे वडे बनवायचे आहेत तेवढं तुम्ही इथे सारण घेऊ शकतात. तर लिंबापेक्षा थोडा मोठा असा मी इथे शाबूचा गोळा घेतलेला आहे. आता हातावरती अशी त्याची पारी करायची आहे थोडी आणि मध्यभागी थोडी खोलगट करून घ्यायचं आणि आपण आता यामध्ये चीज भरून घेऊयात. तर तुमच्या आवडीप्रमाणे चीज तुम्ही कमी जास्त टाकू शकतात. तर पहा, चमच्याने असं मी ते एक चमचा चीज टाकून घेतले. आता आपण हे बंद करून घेऊयात.
तर हे पहा, अशा पद्धतीने याचं तोंड बंद करून घ्यायचं. खालच्या साईडने वरती असा शाबू दाबून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, अशा पद्धतीने, म्हणजे तळताना फुटत नाही किंवा चीज बाहेर येत नाही, व्यवस्थित वडा तळला जातो. तर हलक्या हाताने असं आपण हे गोल गोल करून घेऊयात आणि याचं तोंड बंद करून घेऊयात. हे पहा असं. आणि आता व्यवस्थित सर्व बाजूने याला गोल असा आपण आकार देऊयात. तर तुम्ही ते शाबूचे चीज बॉलसुद्धा याला बोलवू शकतात. तर हे पहा किती सोपं आहे ना, बनवायला जेवढं सोपं आहे तेवढंच खायला एकदम मस्त भारी लागतात. चीज वडे नक्की करून पहा, तुमच्या मुलांना तर खूप आवडतील. चीज कोणाला आवडत नाही, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना चीज आवडतं, हो की नाही. तर मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. तर शाबूचा असा गोळा घेतला की थोडंसं त्याला आपण चपटं करून घेऊयात, हाताला थोडं तेल लावूयात. हे पहा, असं बनवलं की यामध्ये थोडंसं खोलगट भाग करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला यावरती चीज ठेवता येईल. आता चीज भरून घेऊयात आपण. आणि सेम अगोदर जसा आपण बनवला तसाच हा सुद्धा वडा बनवून घ्यायचा. खालच्या साईडने शाबू वरती वरती उचलून घ्यायचा असा आणि सर्व बाजूनी गोल करून घ्यायचा. तर असं हे वरचं साईडचं तोंड असं दाबायचं थोडंसं, म्हणजे व्यवस्थित ते गोल होतं. आणि आता आपण याला गोल आकार देऊन घेऊयात. हे पहा अशा पद्धतीने. तर मी ते तुम्हाला मी दोन चीज वडे बनवून दाखवलेत, राहिलेले सुद्धा सेम असेच आपण बनवून घेऊयात. तर पाहू शकतात अशा पद्धतीने मी दोन तुम्हाला दाखवलेत. आता बाकीचे सुद्धा सर्व असेच बनवते. तरी ते मी पाच वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तुम्ही लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकतात. तर तेल चांगलं गरम झालेलं असावं, म्हणजे वडे व्यवस्थित तळले जातात. तर इथे आणखीन थोडं तेल गरम व्हायला हवं आहे. तर आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, आपण वडे सोडून घेऊयात. तर असं तेल कडकडीत गरम झालेलं पाहिजे, हे पहा असं. आता आपण इथे दोन वडे टाकून घेतलेत.
आणि थोड्या वेळाने मग वडे वर खाली करून घ्यायचे आणि सर्व बाजूंनी चांगल्याला खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. म्हणजे आतपर्यंत वडे चांगले तळले जातात, आतमध्ये कच्चे अजिबात राहत नाहीत. तर आलटून पलटून आपण सर्व बाजूने हे वडे चांगले तळून घेऊयात. तर हे वडे तळण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, दोन तीन मिनिटांमध्ये वडे चांगले तळले जातात. तर छान याला खरपूस सोनेरी रंग येतोय. तर आता वड्यांना चांगला रंग आलेला आहे. तर दोन तीन मिनिटांमध्ये वडे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेतलेत. तर वडे चांगले तळलेले आहेत. आपण आता तेल निथळून हे वडे टिश्यूवरती काढून घेऊयात. तर खूप छान क्रिस्पी कुरकुरीत असे वडे तळलेले आहेत आणि कलरही खूप छान आला आहे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले वडे आपण असेच तळून घेऊयात. तर सोबतच आपण एक दोन तीन असे वडे टाकले तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे तेल चांगलं गरम झालेलं असावं. तर अशा पद्धतीने मी सर्व वडे इथे तळून घेतलेले आहेत. तर मस्त कुरकुरीत असे आपले चीज वडे तयार झालेले आहेत. तर मला एक मी तोडून दाखवते. तर हे पहा, मस्त इथे एकदम दिसतायत ना भारी. तर अशा पद्धतीने झटपट आपले शाबूचे चीज वडे तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहू. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.